नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतीमित्र लक्ष्मण शिंदे. आपण आहे pune जिल्ह्यातील खेड तालुक्यामधील निमगाव दावडी येथे. निलेश मसाडे साहेब आपल्या सोबत आहे की ज्यांनी लागवड केली आपल्या सदाबहार पेरू आणि जापानी झेन आंब्याची. बघा, मी मसाडे सरांना त्यांचा परिचय आणि आपण किती झाडांची लागवड केली आहे, किती बाय कितीवरती केली आहे आणि काय काय पीक इथं लावलेलं आहे. नमस्कार सर, तुमचं प्रथमतः स्वागत आहे. आपण आता इथं किती झाडांची एकूण लागवड केली?
आपण या ठिकाणी सदाबहार पेरूच्या 4000 झाडांची लागवड केलेली आहे आणि झेन आंब्याच्या 1300 झाडांची लागवड केलेली आहे.
आवाज वाढवेल राहू. बघा त्यांनी सर किती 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 बाय कितीवरती लागवड आहे?
पेरूची लागवड आपण 6 बाय 2 वरती केलेली आहे आणि आंब्याची लागवड 12 बाय 3 वरती केलेली आहे.
बरोबर. आता हा साधारणतः किती महिन्याचा प्लॉट झाला आपला?
हा आपला 11 महिन्याचा प्लॉट झाला.
11 महिन्याचा प्लॉट झाला आहे. आणि साधारणतः हार्वेस्टिंग किती महिन्यापासून सुरू झाली आपली?
7 ते 8 महिन्याच्या नंतर आपली हार्वेस्टिंग चालू झाली.
म्हणजे 7 ते 8 महिन्यापासून आपला माल चालू झाला.
चालू.
जसं आता आपल्याला बघायला दिसतंय का बघा, इथे आता हार्वेस्टिंगला माल आलेला आहे मसाडे सरांचा आणि त्याच्यानंतर लगेच वरती फंपिशवीमध्ये जाण्यासाठी पण माल आहे आणि वरती आपल्या प्लॉटवरती आपल्याला नवीन माल आलेला दिसतोय. कळ्या पण मोठ्या ताकदीने येथे आता आलेल्या आहे. बघा, सदाबहार पेरू म्हणजे ही व्हरायटी अशी आहे की अतिगंधाट लागवड म्हणजे फक्त 2-2 फुटावरती झाड आहे. एकूण एका एकरामध्ये जर 6 बाय 2ची लागवड केली तर 3600 रोपं एका एकरामध्ये बसतात आणि त्यांनी मल्टीक्रॉप केलाय. त्याच्यामध्ये हा जापानी झेन आंबा, जापानी झेन आंबा म्हणजे हा दिसायला केशर आंब्यासारखा, खायला हापूस आंब्याची टेस्ट आणि हा मार्केटला खूप किपिंग क्वालिटी म्हणजे जो डझनने पेटीने माल विकला जातो त्या आंब्याची ही खासियत आहे. हा एक्सपोर्ट क्वालिटीचा पण बनू शकतो. याचं मुख्य कारण असं आहे की हा वर्षातून 2 ते 3 वेळेस येणार आहे. म्हणजे ऑदर सीझनला जर तुमच्या का हा आंबा उपलब्ध असेल तर मार्केटमध्ये 100% आपल्याला चांगला पैसा होतो. बघा साहेब, आपला आता पेरू चालू झालेला आहे.
हो,
बघा इथं आता एका एका झाडावरती किती लोड दिसतोय. ते भरमसाठ आता हा फंपिशीमध्ये जाण्यासाठी माल आलेला आहे.
बरोबर,
हो, आणि खाली हार्वेस्टिंग पण तुमची झालेली.
चालू आहे.
साहेब आता मला असं सांगा का आपण जसं आपला पेरू 8व्या महिन्यापासून चालू झालाय लागवडीनंतर आणि आज 11-12 महिना तुमच्या प्लॉटला सुरू झाला, तर एकूण आपण कमीत कमी काय रेटने पेरू विकला आणि जास्तीत जास्त काय रेटने विकला?
बरं, सुरू झालं.
याचं कारण असं आहे सर, आज बऱ्याचशा मार्केटमध्ये पेरू आहे पण पेरूचं काही लोक गागताय का मार्केट भेटत नाही, 15 रुपये 10 रुपयांनी विकल्या गेला आहे. मग आपण जर ही क्वालिटी जी बनवली तुम्ही जी शेती नियोजनबद्ध करताय का जे तुमच्या प्लॉटमध्ये आले मला खूप आनंद झालाय. हा प्लॉट बघितल्यानंतर शेती करावी तर अशी करावी याचं एक खूप सुंदर उदाहरण तुम्ही समाजापुढे ठेवलेलं आहे. तर मला हे सांगा सर, आपण जी क्वालिटी बनवली मालाची तर हा कमीत कमी रेट आणि जास्तीत जास्त रेट सांगा.
आता सध्या मार्केटमध्ये पूर्ण मंदी असताना आपण हा कमीत कमी 25 रुपये आणि जास्तीत जास्त 40 रुपये भावाने आपण पेरू विकला आहे.
बघा बरं का सर, मी तुमचा नंबर तिथे मेन्शन करणार आहे यूट्यूबवरती, तुम्हाला त्याच्यावरून कॉल पण येऊ शकता.
हो, बरोबर
पण मी जे बघितल्यानुसार जी शेती बघतोय मी तुमची, एवढी सुंदर शेती करताय, तर जर क्वालिटी बनवली तर एक साधारण मला एक सांगा, एक झाड एका वर्षामध्ये किती माल देऊ शकते
बरोबर. एक झाड एका वर्षात 20 किलो माल हमखास देऊ शकतो कमीत.
कमीत कमी? म्हणजे जो लोड आत्ता बघतोय आपण साधारणतः, आत्ता जर आता ह्या झाडावरती लोड जर बघितला तर आत्ताच एक 7-8-10 किलोचा लोड आहे, म्हणजे एक 30-40 फळ दिसत आहे आणि खाली हार्वेस्टिंग पण, माल पण हार्वेस्टिंगला गेलाय, बरोबर ना सर?
आणि गेलेले हा आणि वरती आलेला पण माल आहे.
हो, नवीन कळ्या पण आहे. म्हणजे ही सदाबहार आहे, लाईट पिंक आहे, बिया कमी आहे, खायला गोड आहे आणि वरतून चकाकी पण सुंदर आहे. आणि याची टिकवण क्षमता 8 ते 12 दिवसापर्यंत कुठल्याही लांबच्या मंडीला आपण नेऊ शकतो. ही या आपल्या पेरूची खासियत आहे. जो जापानी झेन आंबा लागवड केली साहेब आपण, एवढे गंधाट लागवड केली, म्हणजे काम फक्त आता तुमचं पेरूवरती चालू आहे, हा 100% तुमचा बोनस आहे.
पेरूवर चालू बोनस. बरोबर.
हा, आणि ती बाउंड्री लाईनिंगला तुम्ही सगळ्या बाउंड्री लाईनिंगला मोहगोनी पण लावलेली, म्हणजे साधारण तुम्ही असं समजा इतर व्हरायटी जी पेरूची लागवड होती किंवा आंबा लागवड करतोय आपण, तर एका एक किती एकर आहे आपले एक क्षेत्र आता?
मोग आपलं 1.25 एकर आहे.
1.25 एकरचं क्षेत्र आहे. 1.25 एकरमध्ये किती झाडं बसले?
पेरूची 4000, आंब्याची 1300.
बरोबर, पेरू 4000 आणि 1300. जर इतर अशी शेती जर करायची ठरवली असती तर एवढे झाडं बसण्यासाठी किती एकर शेती लागली असती साहेब?
बरोबर. 3 एकर तरी लागले.
100%. 3 एकर पेरू आणि 3 एकर आंबा, म्हणजे एकूण 6 एकर, आणि बाउंड्री लाईनिंगला मोगोनी वगैरे लावली तुम्ही, म्हणजे 7 एकरची शेती तुम्ही एका एकरामध्ये करताय, बरोबर.
आंबा 6 मो बरोबर. एका एकर.
खर्च वाचला, मशागत वाचली, मजुरी वाचली, सगळ्या गोष्टी तुमच्या वाचताय, पण उत्पन्न बाकी शाश्वत येते.
बरोबर. शाश्वत शाश्वत.
म्हणजे आज शेतीमध्ये बदल करायची गरज का सांगतोय आपण शेतकऱ्याला? आपण इतर देशांच्या तुलनेमध्ये शेती खूप मागास करतोय आणि आज ही ह्या पद्धतीने जर शेती केली, बघा साहेबांनी खाली वीड मॅट टाकलंय, म्हणजे इथं पुढच्या 30-35 वर्षामध्ये पेरू हा 8 ते 10 वर्ष चालणार आणि आंबा पुढच्या 30-35 वर्षापर्यंत चालणार आहे.
बरोबर
ना या शेतीमध्ये रोटर मारायचा, ना नागरटी करायची, कुठलीही मशागत नाही, का जे की शेतकऱ्याचे सगळ्यात जास्त लिकेज आहे.
बरोबर बरोबर.
शेतकरी जास्त लंबा कुठं झालाय सर? जे मशागतमध्ये वारंवार 4 महिन्याची जी पारंपरिक शेती करतोय, 4 महिने गेले तेच नागरटी कर, तेच रोटर कर, परत नवीन पिकाची तयारी कर, एक सुरुवातीला खर्च येतो.
नवीन. बरोबर.
ही सगळं डेव्हलपमेंट करायपर्यंत आणि याच्या लागवडीचा खर्च सुरुवातीला आहे, पण नंतर फक्त याचं येणारं उत्पन्न तुम्ही घेणार आहे. बघा सर, आपण जो आज या पेरूचा आणि आंब्याची लागवड केली, तर तुम्ही याच्यातून शेतकऱ्याला काय मेसेज द्याल?
मी शेतकऱ्याला असं सांगू शकतो की आपण कोणत्याही कंपनीची उभारणी करताना सुरुवातीला त्याच्यात भांडवल लावतो, तसं शेतीकडे एक कंपनी म्हणून पहा, सुरुवातीला भांडवल लावा आणि त्यानंतर तुम्ही 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष शाश्वत उत्पन्न घ्यायला चालू करा.
खूप सुंदर. म्हणजे सरांचं एक छोट्या शब्दांमध्ये त्यांनी सांगितलं की जी आपण नश्वर शेतीकडे जातोय याचं विजन असं आहे की सर आता बघा तुमचा माल कंटिन्यू सुरू होणार आहे. आता पेरूचा एकूण 90-92 जाती मार्केटमध्ये, पण आपण हीच जात निवडली. दुसरी गोष्ट असं आहे की याच्यापैकी काही बऱ्याचशा जे 80, 85, 90% जाती या ज्या असतात, पेरूचा मेन हंगाम मानला जातो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. म्हणजे आपल्या घरापुढे जर गावठी जर पेरू असेल किंवा कुठली व्हरायटी असेल तर याचा जास्तीत जास्त माल त्यावेळेस येतो.
हां,
याचा पेरूचा विषय सांगितला, पण आपला सदाबहार असल्यामुळं म्हणजे आता बघा हा जो तुमच्याकडे माल दिसतोय आणि ह्या काळ्या दिसतंय, हा माल तुमचा कधी येणार आहे?
बरोबर बरोबर,
ऑड सीझनला येतोय तुमच्याकडे आता.
हॉट सीझन. बरोबर
म्हणजे याची मार्केटमध्ये 100% तुम्हाला पैसे होणार. साहेब मागच्या वर्षी पेरू 95 रुपये 100 रुपयापर्यंत किलो विकला गेला होता.
बरोबर.
हो, म्हणून ही जी शेतीची निवड केली तुम्ही किंवा ह्याच व्हरायटीची निवड केली, याच्या मागचं काय कारण असं असावं?
कारण हेच होतं की इतरांच्या मालाबरोबर पण आपला माल, इतरांचा माल नसतानाही आपला माल, आणि ज्यावेळेस मार्केटमध्ये मुख्य मागणी असते, बाजारभाव असतो, त्यावेळेस शेतकऱ्याकडे कधीच माल नसतो. तो माल राहावा म्हणून ह्या व्हरायटीची आपण लागवड केली. कारण ही सदाबहार म्हणजे सतत 12ही महिने तुमच्याकडे माल असतो. मग ज्यावेळेस शेतकऱ्याला खरी गरज असते बाजारभाव असताना मालाची, तो शेतकऱ्याकडे कधीच नसतो. मग तो उपलब्ध व्हावा या दृष्टीने आपण ह्या व्हरायटीची लागवड केली.
खूप सुंदर सर. बघा ती एक विजन तर तेच आहे मुख्य, पण अतिघनदाट लागवड केल्यामुळं टनेजने उत्पन्न निघतंय तुमचं.
बरोबर.
म्हणजे मार्केट काय आपल्या हातात नाही, मार्केटचा चढ उतार हा 100% मार्केटमध्ये चालू असतो.
हा, नाही, बरोबर,
म्हणजे जशी मागणी आणि पुरवठ्याचं तत्व आहे, जर मार्केटमध्ये खूप माल आला तर मार्केट डाऊन होतंय आणि ज्या वेळेस तुटवडा होतोय त्यावेळेस मार्केट भेटतोय.
माल नसतो. बरं,
म्हणजे आपल्याला सांगायचं मुख्य असं आहे की तुम्ही टनेजने उत्पन्न काढा.
बरोबर.
टनेजने जर उत्पन्न निघालं, बघा आज तुमचे 4000 झाड आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे एका झाडाने जर 20 किलो माल दिलाय, तुम्हाला वाटतं एक झाड 20 किलो देत आहे, आज तुमचं 3 महिन्यातच सुरू झालाय, एक झाडाने 20 किलो दिला आणि 4000 तुमची झाड आहे सर, 4 दुणे 8 टन माल तुमचा, 80 टन माल निघतोय, सॉरी 80 टन माल निघतोय आणि तुम्ही बोलताय 25 रुपयापासून 40 रुपयापर्यंत विकलाय.
बरोबर, नक्की नक्की. 80, 40.
मी म्हणतो हा मार्केट पडलंय, मिनिमम मार्केटच्या रेटनं 20 रुपयाने जरी सरासरी पेरू विकला वर्षभर तरी तुमच्याकडं 80 टन माल आहे आणि तो 20 रुपयाने गेला तरी एक 15-16 लाख रुपये आपण पेरूमधून घेऊ शकता.
बरोबर, नक्कीच.
तुम्हाला काय वाटतं हे जे अर्थगणित आहे जे आपण 20 रुपये मार्केट किंवा 20 रुपये पेरूचा बार पकडतोय, तर ही यात किती साम्य, किती तथ्य वाटतं तुम्हाला?
पूर्ण म्हणजे आपण जे बोलतोय ना ते पूर्ण सत्य आहे. कारण झाडावर पाहिलेला माल, मिळालेलं उत्पन्न आणि घेतलेला बाजार ही त्रिसूत्री सतत चालू आहे. आता मी 3 महिने झालं तीच फॉलो करतोय, म्हणजे अनुभवतोय.
बरं
त्याच्यामुळं तुम्ही जे सांगताय ते अगदी सत्य आहे.
बघा, डोळ्यानं बघितलं आणि कानाने ऐकलं याच्यात खूप मोठा बदल आहे. आपण प्रत्यक्ष मसाडे साहेबांच्या प्लॉटमध्ये आहे, सगळा प्लॉट दाखवा साहेब एक वेळेस. म्हणजे प्लॉटमध्ये बघितल्यानंतर जयद्रथ हा जयद्रथ आणि हा सूर्य ह्या युक्तीप्रमाणे किंवा बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल ह्या गोष्टीप्रमाणेच ही गोष्ट इथं आहे की जो साहेबांचा नंबर पण आपल्या स्क्रीनवर असेल, ज्या कोणाला पेरू संदर्भात मार्गदर्शन पाहिजे असेल, त्यांनी प्लॉट कसा सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेला आहे किंवा याच्यासाठी काय काय काम केलेलं आहे हे सगळं मार्गदर्शन ते 100% आपल्याला देतील. सर, आपण हा जो शेतीविषयक निर्णय घेतला असेल तर आपल्याला प्रत्येक महिन्याला ह्या प्लॉटला व्हिजिट होती का?
हो, ते
या प्लॉटच्या माध्यमातून आपल्याला जे पेरू यशस्वी करण्यासाठी जे पाहिजे ते मार्गदर्शन भेटतं आपल्याला.
वेळोवेळी आपलं तुमचं स्वतःचं, तुमच्या म्हणजे गांगुर्डे सर असतील, केदारी सर यांची व्हिजिट होती, आमचे सहकारी मित्र हर्षद यांची महिन्यातून 2 वेळा व्हिजिट होती. त्याबद्दल आमची काही तक्रार नाही.
वा, क्या बात आहे. बघा सर, आत्ता आधुनिक व्हरायट्या खूप आल्या आहे मार्केटमध्ये आणि जर तुम्हाला बघा शेतकऱ्याची गोष्ट अशी आहे की डाळिंब असेल, द्राक्षे असेल किंवा इतर कोणतीही व्हरायटी असेल, एखाद्या शेतकऱ्याला जर खूप पैसा झाला त्याच्यातून तर आपण आपली शेतकऱ्याची रीत अशी आहे की आपण लगेच त्या गोष्टीचा पोळा करतो किंवा त्याच्या मागे सुटतो. पण आपण झाड आणतो, ते लावतो बी, पण त्याचं जर यथोचित मार्गदर्शन तुमच्याकडे नसेल तर मुळीच तुम्ही त्या शेतीमध्ये अयशस्वी आहात.
बरं.
म्हणजे तुम्हाला जर आता ही व्हरायटी लावली साहेब, याची जर कटिंगच माहिती नाही तुम्हाला, किंवा पेरू लावला म्हणजे त्याला निमॅटोड येणार, मुळकूज येणार, त्याच्यावरती मिलीबग येणार, बुरशी येणार, फळगळ होणार, मग याच्यासाठी काय काम केलं पाहिजे हे जर माहीत नसेल तुम्हाला तर तुम्ही झाड किती महागाचं लावा किंवा तुम्ही त्याच्यात किती खर्च करा तर तो तुम्ही यशस्वी होत नाही.
बरं. बरं. बरोबर.
म्हणजे ह्या नवीन व्हरायटींसाठी आपल्याला मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. ते वेळोवेळी मसाळे सरांना भेटतंय आणि त्यांच्यामुळं आज पंचक्रोशीमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली इतर अजून प्लॉट लागताय. मसाळे साहेब पण त्यांना खूप सुंदर मार्गदर्शन करतात. बघा, शेती ही गोष्ट अशी आहे की एखाद्या व्यक्तीला जर पैसे झाले तर ती व्यक्ती दुसऱ्याला त्यांनी काय केलं हे कधीच सांगत नाही.
बरं.
हो, जर तुमच्याकडे एखादं औषध मारायला असेल तर त्याच्यावरच्या औषधाचं स्टिकर पण फाडून टाकतात शेतकरी.
बरं.
हा आम्ही बघितलेला अनुभव आहे साहेब.
बरं.
पण तुम्ही इतकं उत्कृष्ट काम करताय आज समाजामध्ये का इतर लोकांनाही मार्गदर्शन करताय तुमच्या सोबतच, तर तुमचा नक्कीच खूप आदर्श घेतला पाहिजे. खेड तालुका असेल, राजगुरुनगर, pune जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक खूप मोठा आदर्श उभा केलेला आहे. तुमच्या शेतीला बरेचसे शेतकरी येऊन व्हिजिट पण करतात, भेट देऊन जातात, बरेचसे कॉल पण येत आहे. तर मी साहेबांचा नंबर पण आपल्या स्क्रीनवरती टाकणार आहे. तर जर कोणाला अशा पद्धतीने लागवड करायची असेल, उत्तम मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही निलेश मसाळे सरांनाही त्या संदर्भामध्ये संपर्क करू शकता आणि त्यांनाही या पेरूविषयी मार्गदर्शन, आंब्याविषयी मार्गदर्शन घेऊ शकता. बघा, हा येत्या काळामध्ये हा जो आंबा आहे आपला झेन, जापानी झेन म्हणून आहे, हा भविष्यामध्ये ऑड सीझनला जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने पैसे होणार आहे. शेतकऱ्याला ही काळाची गरज आहे की आपण पारंपरिक शेतीमधून बदलून नवीन काहीतरी सुरुवात करूया. आंबा हा फळांचा राजा मानला जातो, पेरू हा तीनही सीझनला खाल्ला जातो. तुमचा हिवाळा, पावसाळा, उन्हाळा कुठलाही सीझन जरी असला तरी तो पेरू मार्केटमध्ये खाल्ला जातो.
पेरू खाणं बघा, मार्केटमध्ये पेरूचे जर तुम्ही गुणधर्म बघितले आणि त्याच्यापासून होणारे जर फायदे बघितले तर सगळ्या फळांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक मानला जातोय पेरूला.
श्रेष्ठ.
पण आपण त्या पद्धतीने त्याची मार्केटिंग केली नाही. आपण काय केलं, एक लेवल बनवली. जर खूप महागड्या किमतीचं फळ जर असेल तर त्याची खूप ताकद भेटते किंवा त्याच्यापासून खूप काही गोष्टी भेटते, असं नव्हे तर पेरू ही गोष्ट कमी दरात जरी भेटत असेल तर येत्या काळामध्ये आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या आयुर्वेदामध्ये पेरूचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. तसंच आंबा तर फळांचाच राजा आहे. तर मी सरांचं खूप खूप येथे धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि सरांना पुढील सर्व प्लॉटसाठी आणि पुढच्या येणाऱ्या काळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अंधार सारा उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो, तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ माहेरी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची, आन सार उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय वीर जारे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही.